छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यावर्षी 350 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त shivrajyabhishek वर्ष सोहळा ठिकठिकाणी मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे. या अनुषंगाने अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालय संकुलातर्फे shivrajyabhishek 350 वर्षपूर्तीनिमित्त शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या भव्य शोभायात्रेत विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग, पोवाडे आणि गीते सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिचवा ठेकला, पोटामंदी पिचवा ठेकला, वाघानं खाचा मारा केला.
हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, असा राजा जगी वंदनीय ठरला, जगी वंदनीय ठरला.
शूरमावळ्यांच्या संगतीनं, शूरमावळ्यांच्या संगतीनं, शूरमावळ्यांच्या संगतीनं, शूरमावळ्यांच्या संगतीनं शिवाजी राजानं स्वराज्य स्थापन हो केले, स्वराज्य स्थापन हो केले. जनतेच्या सुखासाठी झटले, जनतेच्या सुखासाठी झटले, हिंदवी स्वराज्य हो घडले, हिंदवी स्वराज्य हो घडले.
यात शिवराज ढोलताशा पथकाने उत्तम सादरीकरण केले. तसेच लाठीकाठी, मल्लखांब यांच्या सादरीकरणाद्वारे विद्यार्थ्यांनी महाराजांच्या पराक्रमाचे आणि शौर्याचे दर्शन घडवले. कार्यक्रमाचा शुभारंभ शिवकालीन वेशभूषेत सज्ज विद्यार्थ्यांच्या भव्य मिरवणुकीने झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी महाराजांच्या जीवनावरील विविध प्रसंग सादर केले. यात बालपणातील शिकवण, तोरणागडावरील पराक्रम, स्वराज्य स्थापना, अफजलखानाचा वध याचा समावेश होता. कार्यक्रमात उपस्थित पालक आणि नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव केला. कार्यक्रमात उत्साही आणि भक्तिमय वातावरण होते. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मावळे यांचे वेशभूषा धारण करून त्यांचे प्रेरणादायी वाक्य लिहिलेले पोस्टर घेऊन जनजागृती केली. तसेच जय भोईर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य रांगोळी काढली होती.
ही शोभायात्रा भवानी चौक येथून सुरुवात होऊन Gavdevi Chowk, Kohasgaon, Fatima school, police station नंतर महात्मा गांधी विद्यालय येथे समाप्त झाली. याप्रसंगी उपशिक्षणाधिकारी संदीप पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना shivrajyabhishek 350वा वर्षपूर्ती हा एक ऐतिहासिक क्षण असल्याचे सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना महाराजांच्या विचारांना आणि कार्याला आपल्या जीवनात उतरवण्याचे आवाहन केले. या भव्य शोभायात्रेद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि शिवप्रेम याची भावना जागृत झाली. या प्रसंगी सर्व प्रमुख उपस्थितांचा सत्कार करून आभार मानले. यावेळी सर्व मुख्याध्यापक, समस्त विद्यार्थी, शिक्षकवृंद, शिक्षणपूरक कर्मचारी व पालक, नागरिक उपस्थित होते.
तो पूर्ण करणं गरजेचं असतो, त्यातनं काम करणारे नेहमी स्फूर्ती मिळत राहते.
आजच्या shivrajyabhishek सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने महात्मा गांधी विद्यालयाने जी शोभायात्रा काढली होती, त्या शोभायात्रेला प्रमुख पाहुणे म्हणून शाळेने मला इथे आमंत्रित केलं होतं आणि छत्रपतींचा विषय असल्यामुळे मला इथे येणं हे माझं क्रमप्राप्त माझं मी कर्तव्य समजलं.
यानंतर आपल्या महाविद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री धोंडे सर यांचं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आणि शाळेने जी तयारी इथे केली, या बालविद्यार्थ्यांनी, या शिवप्रेमींनी ज्या पद्धतीने इथे तयारी केली, ज्या पद्धतीने शोभायात्रेत त्यांनी भाग घेतला, मला असं वाटतं ते वाखाणण्याजोगं आहे.
मंचावरील मान्यवर उपशिक्षणाधिकारी संदीप पाटील सर, किर्लोस्कर सर, सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिवाजी महाराजांची घोषणा करूया.
भावी पिढीला मला असं वाटतं एक स्फूर्ती देणारा हा योजना होता असं मला वाटतं. त्यामुळे मी शाळेलाही आणि विद्यार्थ्यांना आवाहन केलं आहे की छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनावर आधारित ज्याही कादंबऱ्या असतील, कुठलंही लिखाण असेल, ते तुम्ही शाळेत आणि शिक्षकांच्या मार्फत तुम्ही ते करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना छत्रपतींचा इतिहास समजेल आणि शिवरायांचे विचार आणि शिवरायांचं चारित्र्य मला असं वाटतं त्यांना समजायला मदत होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज तिथंच असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. व्हेरी गुड. मुलांना, आज आपण जी भव्य शोभायात्रा काढली, खरं म्हटलं तर एखाद्या शाळेने अशा प्रकारची शोभायात्रा काढली.
Bureau report, Nyaydarbar, Ambernath.